ॐ राम कृष्ण हरि.
ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री ज्ञानदेवाय नमः. श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. अभंग ज्ञानेश्वरी अध्याय 16वा, दैवासुर संपद विभाग योग. ऑडिओ क्रमांक 9, अभंगचरण 581 ते 707. भगवंत आसुरी लोकांच्या वागण्याचे वर्णन करताना 10व्या श्लोकात सांगतात की त्यांचा काम नेहमी अतृप्त असतो. ते दांभिकपणा, मान व गर्व यांनी युक्त असतात. ते अविवेकाने खोट्या सिद्धांतांचे ग्रहण करतात व वाईट कर्मांच्या ठिकाणी प्रवृत्त होतात. कामना हीच आसुरी लोकांच्या जीवनाची प्रेरणा असते. त्यामुळे जगातील सर्व वस्तू या फक्त उपभोगाकरता निर्माण झालेल्या आहेत असं त्यांचं मत असतं. त्यामुळे जास्तीत जास्त उपभोग घेणे हे त्यांचे जीवनोद्दिष्ट असते. मग ते नवीन नवीन कामना करत राहतात व त्या पूर्ण करून घेण्यासाठी प्रयत्न करत राहतात. वास्तविक कामना कधी उपभोगाने शांत होत नाहीत. महाभारतकार व्यास सांगतात, न जातु काम कामानाम उपभोगेन शाम्यती हविषा कृष्ण वर्त्मेव भूय एवाभिवर्धते. काम कधी कामांच्या उपभोगाने शांत होत नाही, तर प्रज्वलित झालेला अग्नी जसा इंधन मिळाले की अधिकच भडकतो, त्याप्रमाणे काम जो जो पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा तस तसा अधिक भडकतच जातो. म्हणूनच भगवंतांनी तिसऱ्या अध्यायात कामाला महाशनो महापापमा असं म्हटलेलं होतं. महाशन म्हणजे खादाड, महापापी म्हणजे पाप कर्मे करण्यास भाग पाडणारा असा हा काम आहे. आणि या अशा कामाच्या आश्रयाने असुर आपले जीवन व्यतीत करत असतात. ज्ञानदेव दृष्टांत देतात की मासे धरण्याचे जाळे कधी पाण्यानं भरत नाही. अग्नीत कितीही लाकडं घातली तरी अग्नी पुरे म्हणत नाही. तसा कितीही कामोपभोग घेतला तरी आसुरी मनुष्य पुरे असं काही म्हणत नाही. जीवे भावे ते कामाशी मैत्री करतात. त्यामुळे त्यांचा दांभिकपणा व ताठा वाढतच जातो. जणू काही माजलेला हत्ती. आधीच हत्ती माजलेला आणि त्यात त्याला दारू पाजली तर काय होईल? आधीच माजलेला असल्यामुळं कामाची उर्मी प्रबळ झालेली आणि त्यात दारू प्यायल्यामुळे उन्मत्तता अधिकच वाढलेली. तसाच आसुरी मनुष्य असतो. आधीच कामोर्मीने प्रबळ झालेला असतो व दंभ मानरूपी दारूनं अविवेकी बनलेला असतो. मग एकदा वार्धक्य आले की ते पुढे जसे वाढतच जाते तसा आसुरी मनुष्याचा ताठा वाढतच जातो. दुराग्रही असतोच, त्याच्या जोडीला मूर्खपणाही असतो. दुर्वर्तन करण्याचा मग असे आसुरी लोक निश्चयच करतात.
ज्यामुळे दुसऱ्याला त्रास होईल, दुसऱ्याचा नाश होईल अशीच कर्मे ते जन्मभर करत राहतात. केलेल्या दुष्कृत्यांबद्दल त्यांना पश्चाताप तर नसतोच, पण वर आपण केलेल्या कर्मांची बढाई मारतात व दुसऱ्यांचा धिक्कार करतात. ते वासनेचे जाळे जिकडे तिकडे पसरवतात. देवाला सोडलेली गाय पिकात घुसून मोकाटपणे शेत खुरपल्यागत शेतातील धान्य खाऊन फस्त करते, तसे हे आसुरी मनुष्य मोकाटपणे पापकर्म करत सुटतात. आसुरी लोकांचे वर्णन करताना त्यांची चिंता कशी असते ते सांगताना भगवंतांनी चिंतेला अपरिमेय व प्रलयांत अशी 11व्या श्लोकात दोन विशेषणे लावली आहेत. अपरिमेय म्हणजे न मोजता येण्यासारखी व प्रलयांत म्हणजे प्रलयानेच अंत पावणारी, म्हणजे मरेपर्यंत नाश न पावणारी. हे आसुरी लोक आमरणांत विषय सुखाच्या उपभोगाच्या चिंतेने ग्रासलेले असतात. जन्माला येऊन फक्त कामोपभोग मिळवणे एवढंच त्यांचं साध्य असतं, त्यातच ते इथे कर्तव्यता मानतात. ज्ञानदेव वर्णन करतात की सतत कामोपभोगांच्या मागे लागलेले असल्यामुळं ते काम शांत करण्याच्याच उद्योगाला लागलेले असतात. त्यांची चिंता अपरिमेय म्हणजे अनंत असते. त्याचे स्पष्टीकरण करताना ज्ञानदेव म्हणतात की त्यांची चिंता पाताळापेक्षाही खोल व आकाशाहूनही उंच असते. तिच्या विस्ताराला त्रिभुवन सुद्धा थोकडे पडते. ज्ञानदेव त्याची चिंता सतत सोबत कशी करते ते स्पष्ट करण्यासाठी नवीनच संन्यास घेतलेला मनुष्य आणि पतिव्रता स्त्री असे दोन दृष्टांत देतात. नवीनच संन्यास घेतलेल्या मनुष्यास संन्यासाश्रमात कोणते यम नियम पाळायचे आहेत याची सतत काळजी लागलेली असते. ती चिंता त्याला जन्मभर सोडत नाही, कारण त्यात एवढीशी चूक झाली तरी संन्यासाश्रमाचे फळ मिळणार नाही. किंवा पतिव्रता स्त्री पतीच्या मृत्यूनंतरही त्याला सोडत नाही, तर सरणावर त्याच्याबरोबर जळून जाते. तशी कामोपभोगाविषयीची ते जन्मभर चिंता वागवत असतात. विषय सुखातही स्त्रीचा उपभोग हे त्यांचे प्रमुख साध्य असते. त्या पलीकडे त्यांना काही सुचत नाही. स्त्रियांचे गायन ऐकावं, त्यांनाच सतत निरखून पाहावं, सर्वेंद्रियांनी तिलाच आलिंगन द्यावं अशी त्यांची इच्छा असते. स्त्रीच्या उपभोगापुढे त्यांना अमृतही फिके वाटते. मग ते स्त्री सुख मिळवण्यासाठी दाही दिशांच्या पलीकडे असणाऱ्या पाताळ, स्वर्ग या ठिकाणी सुद्धा धाव घेतात, कोणत्याही थराला जातात. भगवंत 12व्या श्लोकात सांगतात की आसुरी लोकांची विषयोपभोगाची कामना प्रमाणाबाहेर वृद्धिंगत झालेली असते. ती पूर्ण करून घ्यायची असेल तर पैसा हवा. मग ते शेकडो कामनांनी व्याप्त झालेले लोक अन्याय्य मार्गाने अर्थसंचय करण्यास प्रवृत्त होतात. ते कामक्रोधांनीही पछाडलेले असतात. एकदा एक कामना तृप्त झाली की दुसरी कामना पूर्ण करून घेण्याचा लोभ वाढतच असतो.
आणि ती कामना पूर्ण झाली नाही की क्रोध, द्वेष इत्यादी दोषांनी तो व्याप्त होतो. मग मार्गामार्गाचा विवेक राहत नाही. ज्ञानदेव वर्णन करतात की आमिषाला भुललेला मासा जसा विचार न करता गळ गिळतो, हा गळ बाहेरून जरी खाद्यपदार्थाने झाकलेला असला तरी त्याच्या आत प्राण घेणारा गळ आहे याचा तो विचार करत नाही. महाभारतात विदुर सांगतात की अनुबंधम अवेक्षेत सर्व कार्येषु सर्वदा संप्रधार्य च कुर्वीत सहसा न समाचरेत. सर्व कार्यामध्ये नेहमी परिणामाचा विचार करावा, परिणाम लक्षात घेऊन मग ते काम करावं, अविचारानं वागू नये. भक्षोत्तम प्रतिच्छन्नम मत्स्यो बडिश मायसम लोभाभिपाती ग्रसते नानुबंधम अवेक्षते. उत्तम भक्षाने वेढलेला लोखंडी गळ लोभी मासा गिळतो, तो परिणामाचा विचार करत नाही. पण सर्व जग आपल्या उपभोगाकरताच आहे, पण सर्व जग आपल्या उपभोगाकरताच आहे अशी एकदा का दृष्टी स्वीकारली की परिणामाचा विचार मनाला शिवतच नाही. मग माशाप्रमाणे ते आपलाच नाश ओढवून घेतात. इच्छित गोष्ट प्राप्त झाली नाही तर ते कोरडी आशाच दिवसेंदिवस वाढवीत जातात. आपल्या कामनांचा कोश वाढवत जाऊन कोशकिडेच बनतात. कोशकिडा आपल्या भोवती कोश पिंडतो, पण त्यातून बाहेर पडण्यास दारच ठेवत नाही व शेवटी गुदमरून मरतो. त्याप्रमाणे हे कामी मनुष्य म्हणजे जणू कोश कीटकच आहेत. या इच्छा पूर्ण झाल्या नाहीत की त्यांचं मन द्वेषानं भरून जातं आणि त्यातूनच काम आणि क्रोध बळावतात. मग काम आणि क्रोध यांच्या स्वाधीन झालेले ते वाटेल ते कृत्य करण्यास प्रवृत्त होतात. त्यातच पुरुषार्थ मानतात. त्यातून त्यांना विश्रांतीच मिळत नाही. सतत कामतृप्तीची चिंता, दिवसा अंगरक्षकाचं काम करायचं आणि रात्री गस्त घालायची. अशा शिपायाला जसा विसावा मिळत नाही तशी त्याला कामक्रोधांपासून स्वस्थता लाभत नाही. त्यांची कशी परिस्थिती होते ते ज्ञानदेव समुद्राच्या लाटेच्या दृष्टांतानं स्पष्ट करतात. कामाच्या वखवखलेल्या उंच लाटेवर ते स्वार होतात आणि क्रोधाच्या खडकावर जाऊन आपटतात. मग विषयोपभोग मिळण्यासाठी धन पाहिजे. ते आसुरी लोक कसं मिळवतात त्याचं वर्णन. आसुरी मनुष्य विषयभोगासाठी वखवखलेला असतो. तो रोज धन कसं मिळेल याच्या विचारात असतो. भगवंत 13व्या श्लोकात सांगतात की आज हे मिळवले, उद्या हे धन प्राप्त करून घेईन, इतके धन माझ्याजवळ आहेच आणि पुन्हा इतके धन माझ्याजवळ येईल असे तो मनोरथ करत असतो. अशा प्रकारे त्याच्या मनोरथांना अंतच नसतो. ज्ञानदेव सांगतात की त्याच्या अंतःकरणात विषयांची अत्यंतिक हाव असते. ते प्राप्त करण्यास धनाची आवश्यकता असते. विषयभोग हे कधीही धनानेच प्राप्त होणार आणि आपल्याजवळ असलेल्या धनापेक्षा जगामध्ये नेहमी धन जास्तच असणार. आपल्याला प्राप्त झालेल्या विषयांपेक्षा जगात विषयही खूप असणार ही वस्तुस्थिती आहे. धन मर्यादित आहे आणि विषयांना तर अंत नाही.
मग ते अनंत विषय मिळवण्यासाठी त्या भोगांची पूर्तता होईल इतके धन स्वकष्टाने मिळवणे शक्य नसल्यामुळं हे असुर जगाला वाटेल तसं लुटतात. त्यासाठी ते नाना मार्ग अवलंबतात. कोणाला ठार मारतात तर कोणाला युक्ती प्रयुक्तीने फसवतात व सर्वस्वाचं हरण करतात. जणू काही हे असुर म्हणजे पशुपक्ष्यांना पकडण्यासाठी भाले वगैरे साहित्य घेऊन डोंगराकडे निघालेले पारधीच. पारधी जसे प्राण्यांना मारून व पकडून आपले पोट भरतात, तसेच हे असुरही आपल्याला विषयांची प्राप्ती व्हावी म्हणून दुसऱ्या जीवनात त्रास देतात. त्यांचा घात करून द्रव्य एकदाच एका पदरात पडलं की आनंदित होतात, त्यातच धन्यता मानतात. जवळ धन साठलं की त्याचा त्याला गर्व होतो. मग तो आणखी धन मिळवण्याच्या उद्योगाला लागतो. सर्व विश्वाचेच धन आपल्या एकट्याच्या मालकीचं व्हावं अशी त्याची कामना असते. त्यामुळे तो रोज निरनिराळे उपाय योजून निरनिराळ्या व्यक्तींना लक्ष्य करतो. त्याची दृष्टी ज्याच्यावर पडेल त्याच्या धनाचा व त्याचा नाश झाल्याशिवाय राहत नाही. आसुरी प्रकृतीचे लोक अधर्मानं धन मिळवत असतात. भगवंत त्यांचं वर्णन करताना 14व्या व 15व्या श्लोकात म्हणतात की दुसऱ्यांना ठार मारून हे धन मिळवत असताना रोज नवीन नवीन लोकांना ठार मारून धन मिळवण्याच्या कामना करतात. अशा प्रकारे पुष्कळ धन जमा झाले की मी सत्ताधीश, मीच सर्व सुखे मिळवणारा, उपभोगणारा, मी सिद्ध, मीच बलशाली आणि सुखी, मी कुलवंत, मीच श्रीमंत आहे असा ताठा त्यांना उत्पन्न होतो. ज्ञानदेव विवरण करताना सांगतात की आजपर्यंत ज्यांना ज्यांना मारलं त्यामुळे त्यांची तृप्ती होत नाही. आपण थोड्याच लोकांना मारलं, अजून पुष्कळांना मारायचंय असं त्यांना वाटत राहतं. एकदा सगळ्यांना मारल्यावर माझेच एकट्याचे महत्व वाढेल, मी इतरांना दास करून घेईन आणि सर्व चराचराचा मीच मालक होईन असं त्यांना वाटू लागतं. सर्व भोगांचे मीच एक आश्रयस्थान आहे, आपल्यालाच सर्व भोग मिळाले पाहिजेत यासाठी तो प्रयत्नशील असतो. आपल्या सुखापुढे तो इंद्रालाही तुच्छ समजतो. मीच या भोगभूमीचा राजा आहे असं स्वतःला समजतो. आपल्या मनात जे येईल, आपण वाचेने जे बोलू व देहाला ज्याची इच्छा होईल त्या सर्व गोष्टी फलद्रूप झाल्याच पाहिजेत असंही त्याला वाटतं. आपलीच चराचरावर सत्ता चालली पाहिजे अशी त्याची इच्छा असते. प्रत्यक्ष काळ सुद्धा आपल्या पुढे थरथर कापला पाहिजे. सर्व प्रकारे यशवंत, कीर्तिवंत, बलशाली, सर्व सुखोपभोग घेणारा माझ्याशिवाय दुसरा कोणी असताच कामा नये अशा कामनेने ते पछाडलेले असतात. हे सर्व वर्णन वाचल्यावर रावणादी राक्षसांची महत्वाकांक्षा व त्यांचं वागणं डोळ्यासमोर उभं राहतं. अशा लोकांना आपल्या ऐश्वर्याचा अभिमान झालेला असतो. स्वतःला लक्ष्मीपती भगवान विष्णू यांच्या बरोबरीचे समजतात. आपली जात, कुळ यांच्या पुढे ब्रह्मदेवालाही कमी लेखतो. मीच खरा देव आहे, इतर देव फक्त नावाचे आहेत असा त्याचा अभिमान असतो. रामायण, महाभारत, पुराणे इत्यादी ग्रंथातून राक्षस सुद्धा यज्ञ करत असल्याची वर्णन येतात. त्यांचे यज्ञ करणे कशा प्रकारचे असते त्याचे ज्ञानदेव वर्णन करतात.
आता जारण मारणादी अभिचार कर्मांचा लोप झालेला आहे तर त्यांचा जीर्णोद्धार करावा, म्हणजे त्या कर्मांना चांगले दिवस यावेत, त्यांची प्रतिष्ठा वाढावी असे आपण प्रयत्न करूया असे तो मनात आणतो. म्हणजे तो यज्ञांचा जारण मारण उच्चाटन या कर्मांकरता उपयोग करतो. त्यातून त्याला यज्ञभोक्त्या पुरुषाचं पूजन करायचं नसतं. ज्या माझे गुणगान करतात, माझ्यासाठी नाचगाणी करून माझं मनोरंजन करतात, त्या स्त्रियांना मी पुष्कळ धन देईन. मादक अन्न व पेये आणि मत्त स्त्रियांचे आलिंगने यापासून मिळणाऱ्या सुखामुळे मीच एक आनंदाचा पुतळा होऊन राहील अशी त्याची मनोकामना असते. ज्ञानदेव सांगतात की अशा आसुरी कामनांनी हे लोक पछाडलेले असतात आणि जणू काही आकाश पुष्पांचा सुगंध घेतात. आकाश पुष्प नाहीच तर त्याचा सुगंध कसा येणार? तसे हे केवळ त्यांचे मनोरथ असतात. प्रत्यक्ष भगवान विष्णूंची बरोबरी करू शकेल अशी संपत्ती त्यांच्याजवळ येणे शक्यच नाही. तरी आसुरी लोकांची अशी महत्वाकांक्षा मात्र जरूर असते. अशा लोकांना कोणती गती मिळते ते भगवंत पुढील 16व्या श्लोकात सांगतात. भगवंत आसुरी मनुष्याला त्याच्या वागण्याचं फळ काय मिळतं ते सांगताना म्हणतात की याच धनाच्या जोरावर मी यज्ञ करीन, दानधर्म करीन, चैनही करीन अशा कल्पनांनी त्यांचं चित्त मोहित झालेलं असतं. शेवटी विषयोपभोग घेण्यात गर्क असलेले ह्या आसुरी लोक घाणेरड्या नरकाची प्राप्ती करून घेतात. ज्ञानदेव प्रथम त्याचे मनोरथ कसे विफल असतात ते दृष्टांतांनी सांगतात. त्याचे मनोरथ म्हणजे जणू तापातले बडबडणे. ताप आल्यावर मनुष्य असंबद्ध बडबडत असतो, त्यातील सर्व गोष्टी खऱ्याही नसतात. तसेच त्याचे मनोरथ सुद्धा केवळ मनाचीच घोडदौड असते. या अशा उदंड मनोरथामुळे तो वावटळीने धूळ जशी आकाशात उडावी तसा मनोरथांच्या आकाशात भ्रमत असतो. ही अज्ञानरूपी धूळ असते व मनोरथरूपी वावटळ असते. त्याच्या मनोरथांना सीमा कशी नसते ते सांगताना ज्ञानदेव आषाढातील पर्जन्य मेघ व समुद्राच्या लाटांचा दृष्टांत देतात. आषाढ ऋतूत एका मेघामागोमाग दुसरे मेघ येत राहतात व आकाशात काळ्या मेघांची दाटी होती किंवा समुद्रावर एका मागोमाग दुसऱ्या लाटा उठत असतात. तसेच आसुरी मनुष्यांच्या इच्छांना अंत नसतो. मग हे कामनारूपी वेलींचे जाळेच तयार होते आणि मग अंतःकरणारूपी कमळे आशा निराशांच्या काट्यावरून खेचली जाऊन त्यांची चिरफाड होते. दगडावर पडून मातीचे भांडे फुटावे त्याप्रमाणे त्याच्या मनोरथाचे तुकडे तुकडे होतात. रात्र झाली, अंधार वाढतच जातो, त्याप्रमाणे उत्तरोत्तर त्याचा अविवेक वाढत जातो. अविवेकाने विषयासक्ती व विषयासक्तीने पापेही त्याच्या ठिकाणी ठाण मांडून बसलेली असतात. जो जास्तीत जास्त पातक करतो त्याला नरकाची प्राप्ती हा ठरलेला नियमच आहे. नरक यातनांचे वर्णन करताना ज्ञानदेव म्हणतात, नरकात तलवारीसारख्या तीक्ष्ण धारेची पाती असलेले वृक्ष, निखाऱ्याचे डोंगर आणि तापलेल्या उकळत असलेल्या तेलाचे समुद्र आहेत. तेथे दारुण यातना या असुरांना भोगावे लागतात. ही नित्य नवी अशी यमाची जाचणी आहे. पुढे भगवंत असुरांचा यज्ञ करणं कसं असतं ते सांगत आहेत.
भगवंत सांगतात की आसुरी लोक आपणच आपली प्रतिष्ठा मिरवणारे, संपत्ती व मान यांनी मदोन्मत्त झालेले, ढोंगी असे असतात. नावलौकिक मिळवण्याच्या लोभाने ते विधी निषेध न पाहता केवळ नावाचे यज्ञ करतात. श्लोकातील आत्मसंभावित म्हणजे स्वतःच स्वतःचा मोठेपणा मानून गर्वाने फुगणे, गर्वाने आलेल्या ताठरपणामुळे सर्व काही तृणवत समजणे, क्षुद्र समजणे, धनमान मदान्वित म्हणजे धनरूपी मदिरेने उन्मत्त होऊन कार्याकार्याचा विचाराचा मत्सर करणे असे ज्ञानदेवांनी अर्थ केलेले आहेत व ते आपल्या टीकेतून त्यांनी प्रभावीपणे व्यक्त केलेले आहेत. गर्वाने हे आसुरी लोक किती ताठ झालेले असतात ते स्पष्ट करताना त्यांनी त्यांना लोखंडाच्या ओतीव खांबाची उपमा दिलेली आहे. लोखंडाचा ओतीव खांब ताटच्या ताट असतो, तो जरा सुद्धा लवत नाही किंवा पर्वताकडे लीनता नसते. त्याप्रमाणे हे आसुरी लोक ताठर असतात. आपल्या चांगल्या कर्मांनी ते आपल्या मनातल्या मनात संतुष्ट होतात व आपल्या पुढे इतरांना कफ पदार्थ मानतात. धनरूपी दारूने ते मदोन्मत्त झालेले असतात. मग त्यांचा विवेक सुटतो. कोणतेही काम ते अविवेकानेच करतात. तरीही त्यांना आपण फार मोठे जगावेगळे काम केले असा भ्रम झालेला असतो. अशा मोहमदाने युक्त झालेल्या असुरांकडून यज्ञ होणे हे खरं तर संभवनीयच नाही. केलाच तर ती यज्ञाची नुसती नक्कल असते. त्यात ना यज्ञकुंड, ना वेदी, ना मंत्र, ना विधीपूर्वक आहुती. यज्ञासाठी ब्राह्मण हवा, पण याचे ब्राह्मणांशी वैरच असते. त्यामुळे त्यांचे यज्ञकृत्य हे विधीपूर्वक नसते. ते यज्ञ करतात ते केवळ अहेर गोळा करण्याच्या हेतूने, लोकांना लुबाडण्यासाठी. गाईचं वासरू जन्मताच मेले तर ती गाय दूध देणार नाही म्हणून गाईच्या कासेतील सर्व दूध काढून घेण्यासाठी दुष्ट लोक पेंढा भरलेले कृत्रिम वासरू तिच्या पुढे ठेवतात. तसा त्यांचा तो लोकांना फसवण्यासाठी केलेला कृत्रिम यज्ञ असतो. ना तिथे ईश्वराविषयी भक्ती, ना अर्पण करण्याची वृत्ती. आणि यज्ञामध्ये जी काही आहुती दिली जाते ती केवळ इतरांचा नाश व्हावा असा संकल्प सोडूनच दिलेली असते. आणि वर पुन्हा ते आपण यज्ञदीक्षा घेतल्याचा डंका मिरवत असतात. हे असुरांचे वागणे स्वार्थमूलक असते. पुढे ज्ञानदेव आसुरी प्रकृतीच्या मनुष्याचा अहंकार कसा वाढलेला असतो त्याचे वर्णन करतात. आसुरी लोकांचे यज्ञ करणे कसे नावाचेच असते, त्यातून त्यांचा लोकांना लुबाडण्याचा हेतू कसा असतो व लोकांचा नाश करण्याची वृत्ती कशी असते ते सांगितल्यावर ज्ञानदेव त्यांच्या अहंकाराचं वर्णन करत आहेत. आसुरी लोक वाईट हेतूने यज्ञ करतात आणि त्या यज्ञाचे दीक्षित पण मिरवतात. आपल्यासारखे यज्ञ करते आपणच अशी त्यांची समजूत होते व त्यामुळे ते अत्यंत गर्विष्ठ होतात. त्यांचा तो मूर्खपणा व उद्धटपणा वाढत जातो. त्यासाठी ज्ञानदेवांनी रात्री वाढत जाणाऱ्या अंधाराची प्रतिमा वापरलेली आहे. रात्र जशी जशी जाईल तसा तसा अंधार वाढत जावा.
जणू त्या काळ्याकुट्ट अंधाराला आणखी पुन्हा काजळाचे लेप द्यावेत त्याप्रमाणे त्यांचा हा अहंकार, उद्धटपणा, मूर्खपणा, अविचार असा वाढत जातो. मग त्यांना आपल्याला कोणी प्रतिस्पर्धी आला तर त्याला ते सहन करू शकत नाहीत. त्यांचा पूर्णपणे निपात करावा म्हणून ते जास्तीत जास्त प्रयत्न करत असतात. त्यांचा हा उन्मत्तपणा इतका वाढलेला असतो की जणू काही दर्परूपी समुद्राने आपली मर्यादा सोडावी. त्या उन्मत्तपणाबरोबर काम वाढत जातो. भडकलेल्या वणव्याला वाऱ्यानं सहाय्य करावं तसं खवळलेल्या कामाचे व दर्पाचे क्रोधाग्नीला सहाय्य मिळते. प्रखर उन्हाळ्यात तेलातुपाच्या कोठाराला आग लागावी त्याप्रमाणे त्याचा क्रोधाग्नी भडकतो. अशा प्रकारे काम, क्रोध आणि दर्प यांनी त्याचा उन्मत्तपणा व्यापलेला असतो. अशा परिस्थितीत त्यांचे वागणे किती भयावह असेल त्याची कल्पनाच केलेली बरी. असं सांगून पुढे भगवंत आसुरी मनुष्याचे वागणे कसे क्रूरपणाचे असते त्याचं वर्णन करत आहेत. तो भाग आपण पुढच्या ऑडिओमध्ये पाहू.